तुमचे पैसे असतात. तुम्हाला आणखी गंमत मी थोडी पुढे सांगतो. तुमचे पैसे असतात, आपले पैसे घेऊन आपल्याला फ्लॅट विकतो आणि त्याचा आवाज मोठा असतो बिल्डरचा, आपला नसतो. आपण जणू काही म्हणजे तो आपल्यावरती फार मोठी मेहरबानी करतोय. ते अं, म्हणजे हे आता कसं झालंय की आपण एखाद्या भाजीवाल्याकडे जायचं, "भैया, टमाटा देगा क्या मेरे मुझे?" असं त्याला रिक्वेस्ट करण्यासारखं झालं. "आपको रिक्वेस्ट है, मुझे जरा पाव किलो टमाटर." कशाला? टमाटा कैसा दिया? तर इतना इतना. ठीक आहे, अर्धा किलो देऊ. त्याचे पैसे चुकवायचे आपल्याला, ते आपले आहेत. तिथे जाऊन आपण ज्या पद्धतीने रिक्षावाल्यांबरोबर, भाजीवाल्यांबरोबर आणि अशा छोटे छोटे जे सगळे विक्रेते असतात, त्या सगळ्यांबरोबर आपला आवाज हा मोठा असतो. हा जगाचा न्याय आहे की बळी तो कानपिळी. जे ताकदवान असतात त्या आपल्यापेक्षा छोट्यावरती नेहमी हुकूमत गाजवत असतात आणि आपल्यापेक्षा कोणी वे- भेटला की आपण गप्प बसतो, जाऊ दे, याच्या नादाला लागायला नको. बिल्डर, त्याचे आपण ग्राहक आहोत, आपल्या पैशातून सगळं. आणि मला कधी कधी ना खूप वेळा प्रश्न पडतो ह्या सगळ्या, माझा त्याचा फार काय अभ्यास नाही आहे, पण मला नेहमी प्रश्न पडतो की बिल्डरचे जे पैसे लागलेले असतात ते कोणाचे असतात? बिल्डरचे ते आपल्या नावावर कर्ज काढतात, ते कर्ज आपल्या नावावर असतं, ते कर्ज आपण फेडत असतो. म्हणजे याचा अर्थ जर थोडासा इनडायरेक्टली जर विचार केला तर बिल्डिंग सुद्धा आपल्याच पैशातून बनत असते. आपल्या पैशातून बांधलेली वस्तू जी आहे ते लोक आपल्याला विकतात. म्हणजे फार विचित्र सगळा कारभार आहे. एका परीने बघायला गेलं तर बिल्डरकडे स्वतःकडे त्याचे करोडो रुपये पाहिजेत, त्याने बिल्डिंग बांधली पाहिजे त्याच्या पैशातून आणि त्याच्या बांधलेल्या बिल्डिंगमध्ये जे काही फ्लॅट उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये मग तुम्ही कर्ज वगैरे काढलं तर आपण समजू शकतो त्याची इन्व्हेस्टमेंट आहे आणि मग तो तुम्ही त्याला मिळतात हे समजू शकतो. तुम्ही नीट कधीतरी विचार करा, बिल्डिंगच आपल्या पैशातून बांधतात आणि आपल्याला विकतात आणि आपल्या पैशातून आपल्याला विकलेली वस्तू आपण जर सांगायला गेलो की तुम्ही जे कमिटमेंट केलं होतं तसं नाही आहे हे, ते म्हणतात, माझं तुम्हाला काय सोनं पाहिजे का? चाळीस लाखामध्ये काय मिळणार तुम्हाला? असं तेच आपल्याला उलट ऐकवतात. मी तरी तुम्हाला चाळीसमध्ये देतोय, आता त्याची ऐंशीला किंमत झालेली आहे. असं सगळं जसं जणू काय ते आपल्यावरती मेहरबानी करतायत. हे कशामुळे होतं सगळं? आपण व्यवस्थित करार नाही करत. करार फार महत्त्वाचा आहे.